आंबे या गावातून कोकणकडा पाहून झाल्यानंतर हातवीज इकडे कांचन धबधबा आहे, तो पाहण्यासाठी आम्ही सर्वजण निघालो होतो. हातवीज या गावामध्ये आल्यानंतर गाडी पार्क करून खालच्या दिशेने जावे लागते वॉटरफॉल पाहण्यासाठी. छोटीशी पाऊलवाट आहे जाण्यासाठी, पण घसरती आहे. तुम्ही जाणार असाल तर सावकाश जा, शूज वगैरे घालूनच या, नाहीतर पडण्याची शक्यता आहे. थोड्याच वेळात धबधबा दिसत होता. धबधब्यापाशी पोचल्यानंतर जो आवाज येत होता तो एकदम सुन्न करणारा होता. जोरदार धबधबा वाहत होता. खूप मोठा असा धबधबा आहे हा. तुम्ही एकदा नक्की भेट द्या ह्या ठिकाणाला. ह्या वॉटरफॉलचे फक्त रील्स वगैरे पाहिले होते. खूप सुंदर अशा रील्स वगैरे दिसत होते, त्यामुळे आम्ही इकडे येण्याचा प्लॅन केला. सर्व फॅमिली जमली होती, तरी देखील बरेचसे फॅमिली मेंबर्स आले नव्हते. आता परतीच्या दिशेने जाण्यासाठी निघालो आहोत. असेच छोटे छोटे ब्लॉग मी तुमच्यासाठी बनवत राहीन. तुम्हाला जर माझे व्हिडिओज, रील्स वगैरे आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.